धानोरा घाडगे येथील हे जे शेगोकार कुटुंबीय आहे, यांच्यावर सन 2015पासून या गावातील जातीयवादी जे गुंड आहेत यांनी वेळोवेळी यांच्यावर अत्याचार केले. त्याप्रमाणे यांनी वेळोवेळी पोलीस स्टेशन मानोरा येथे फिर्यादी दाखल केलेल्या आहेत.
आणि आलो होतो आम्ही तर त्याने भांडणच केले बापा. ते एकदा असं बुडेले असं पाळलं होतं खाली, ते हे केलं होतं. मग ते लोकांना ते कवाड लावून घेतलं त्या पाटलानं. तर तवा बी आणखीन आणखीन आलं होतं पोलीस पाटलं त्या सर याला घेऊन, तवाही तसंच केलं होतं भांडण. तवा बी पाळलं होतं बुडेले. बिजा बिजा शिवा दिले असे की अरे बापरे, तुम्हाला काय सांगू, कमरेच्या खाली आता आले का म्हणे काही काही शिवा दिले अशा लागली त्या कमरेच्या खाली, असं सांगा वाटत नाही असे शिवा देते. तर कोण दुसरे लोक पाहत पण असं कोणी पहा म्हणे खबरदारी असेल तर म्हणे तसं तुम्हाला एक एकाची लाच पाडीन म्हणे, असं म्हणत आहे ते.
पोलीस पाटील कंदवाले सोबत आले.
हो मग. आणि म्हणे आता तू येतो ना म्हणे, तू जाय म्हणे. असे दोन लाता मारल्याच्या कमरेत माझ्या खडा निघला म्हणलं असं कमरेचा. म्हणून तर मला गोंड भरणं घेऊन असं येता येत नाही मला लग लग.
ते आम्ही 2015पासून बाहेर आहोत. तर आम्हाला कमीत कमी आता 5 वर्ष आहे बाहेर आहोत. 5 वर्षापासून सर्व आमची घरादाराची बंडा, आमची बंडा, आम्हाला घरं नाही, दार नाही, सोयऱ्या धायऱ्याच्या आधाराने राहत आहोत. त्याच्या कारणानं आम्हाला सर्व आज आंबेडकर बाबाच्या मान हिशोबाने आम्हाला संरक्षण भेटलं. आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत.
त्याच्यानंतर गेल्या वर्षी आई बाबा आले होते, तेव्हा त्यांनी गोटमार केली, बाबाचा हात मोडला. असे तरी पोलीस पाटलाने बाबाने असं वाचवलं म्हणलं चालते आणि तामी टाकली अशी दोन्ही हातानं. तिथल्या पोलीस पाटलाला त्यांना हातावर बसली तर हात मोडला होता. तेव्हापासून मग त्यानंतर आम्ही आला तर मग ताटके साहेबांनी आम्हाला खूप मदत केली आहे बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत. तर मानव अधिकारी त्यांनी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन मिळवून दिलेलं आहे.
ते यांच्यावर 302चा आरोपसुद्धा खोटा गुन्हा दाखल केला होता आणि यांना जवळपास 6-7 महिने त्यांना तुरुंगामध्ये राहावं लागलं 2015 साली. त्याच्यानंतर 2017 साली हे त्यांच्या गावात आले. गावात आले तेव्हाही त्यांच्यावर एक अटॅक म्हणून हल्ला केला 2017मध्ये. तेव्हा करत असताना 2019मध्ये सुद्धा त्यांनी एक वेळा येण्याचा प्रयत्न केला, गावात आले. अशाच पद्धतीने त्यांच्यावर तेव्हाही एक प्राणघात हल्ला केला.